आजचा पहिला प्रश्न, देशातील नवीन व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित रतापानी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uttar Pradesh, B Andhra Pradesh, C Madhya Pradesh, D Uttarakhand. उत्तर आहे सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देशाच्या पुरुष संघाने विजेतेपद पटकावले आहे?
ये रहे आपके option.
A Bharat, B Nepal, C Bhutan, D Sri Lanka. उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीका भागीदार बनला आहे?
ये रहे आपके option.
A Nigeria, B France, C Portuguese किंवा पोर्तुगाल, डी हंगेरी. उत्तर आहे ए नायजेरिया. पुढचा प्रश्न, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए
ये रहे आपके option.
Aditi Tatkare, B मेघना बोर्डीकर, C Pankaja Munde, D Hina Gavit. उत्तर आहे बी मेघना बोर्डीकर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ए
ये रहे आपके ऑप्शन।
वाघ, बी शेकरू, सी बिबट्या, डी मुंगूस. उत्तर आहे बी.